250 विधानसभा क्षेत्र अक्कलकोट या ठिकाणी माजी गृहराज्यमंत्री सिध्दारामजी म्हेत्रे साहेबांच्या प्रचारसभा खूपच सुंदररित्या चालू आहेत. अशाच एका प्रचारसभेदरम्यान सिध्दारामजी म्हेत्रे साहेब पोहोचले कुंभारी गावात, ज्या ठिकाणी त्यांच्या या सभेत सहभागी होण्यासाठी प्रचंड प्रमाणात युवकांची गर्दी झाली होती. त्यासोबतच जे गावातील सर्व महिला, आबालवृद्ध लोकसुद्धा जमा झाली होती आणि सर्वांनी जे आहे सिध्दारामजी म्हेत्रे साहेबांसोबत चर्चा केली आपल्या आप्पासाहेब चौकार यांच्या ऑफिसजवळ आणि त्याच्यानंतर जे आहे सभेकरिता सर्वजण मड्डी वस्तीकडे वळाले आणि खूपच सुंदर अशा आतिषबाजीमध्ये जे आहे या भव्य दिव्य अशा सभेची जी आहे सुरुवात आपल्याला झालेली दिसत आहे. खूपच शाही स्वागत जे आहे या ठिकाणी माजी गृहराज्यमंत्री सिध्दारामजी म्हेत्रे साहेबांचा कुंभारी गावातील गावकऱ्यांद्वारे करण्यात आला. खूप प्रचंड प्रमाणात जे पब्लिक या सभेमध्ये सहभागी होण्याकरिता आली होती आणि सर्वजण जे आपण या ठिकाणी बघू शकता, आप्पासाहेब बिराजदार हे सुद्धा या पूर्ण सभेमध्ये जे आहे सहभागी झालेल्या लोकांचा धन्यवाद म्हणत आहेत, त्यांचा आभार व्यक्त करत आहेत. आणि आप्पासाहेब बिराजदार यांनी सुद्धा जे आहे परवाच आपल्या सर्वांच्या लाडक्या माजी गृहराज्यमंत्री सिध्दारामजी म्हेत्रे साहेबांना जे आहे पाठिंबा दिला आहे. तर आपण बघू शकता या ठिकाणी किती गर्दी जी आहे या सभेला आलेली आहे, किती सुंदररित्या जे आहे या ठिकाणी कुंभारी गावातील लोकांनी या सभेची संपूर्ण तयारी जी आहे केलेली आहे. तर खूपच सुंदर ही सभा झालेली आहे आणि आजच्याच दिवशी जे आहे कुंभारी गावामध्ये दुसऱ्या बाजूला जे आहे आपल्या क्षेत्राचे विद्यमान आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी यांची सुद्धा सभा भरलेली होती आणि त्या ठिकाणी सुद्धा जे आहे अशीच जी आहे गर्दी आपल्याला बघायला भेटली. तर अक्कलकोट विधानसभा क्षेत्रातील ही लढत जी आहे खूपच चुरस होणार आहे, ही वन साइडेड लढत नसणार आहे. दोन्हींनाही जे आहे सपोर्ट करणारी लोकं तेवढीच आहेत, परंतु आता रिझल्ट जे आहे आपल्याला येत्या 23 तारखेलाच कळेल. तर हेच सांगू इच्छितो मी सगळ्यांना की येत्या 20 तारखेला सर्वजण जाऊन आपल्या आवडत्या नेत्याला वोट करा आणि आपल्या आवडत्या नेत्याला जे आहे जिंकून देण्याचं जे आहे एक छोटंसं प्रयत्न करा आणि कोणीही वोट चुकवू नका. सर्वजण जे आहे आपल्या आवडत्या नेत्याला जाऊन जे आहे वोट द्या आणि आपल्या आवडत्या नेत्याला जे आहे विजयी करण्याचा एक प्रयत्न करा. तर भेटूया पुन्हा असल्याच कोणत्या तरी न्यूज रिपोर्टमध्ये. तोपर्यंत अलविदा. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.